सोलापूर महापालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या वतीने पुढील पाच वर्षाचा शहर विकासाचा जाहीरनामा जाहीर करण्यात आला आहे. सोलापूर महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीने पुढील पाच वर्षांचा दूरदृष्टीपूर्ण शहर विकास जाहीरनामा दोन हजार सव्वीस हॉटेल सूर्या, मुरारजी पेठ येथे जाहीर केला. यावेळी खासदार प्रणिती शिंदे, कॉम्रेड नरसय्या आडम, अस्मिता गायकवाड, प्रकाश यलगुलवार यांच्यासह महाविकास आघाडीतील प्रमुख नेते उपस्थित होते. विशेष बाब म्हणजे हा जाहीरनामा विडी कामगार, यंत्रमाग कामगार, बांधकाम कामगार, घरकाम करणाऱ्या महिला व रिक्षा चालकांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आला. जाहीरनाम्यात एक दिवसाआड शुद्ध पाणी पुरवठा, महिला व विद्यार्थिनींसाठी मोफत एस एम टी बस सेवा, खड्डेमुक्त रस्ते, सक्षम आरोग्य सेवा, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, स्वच्छता, हरित सोलापूर, I T park व रोजगार निर्मिती यांना प्राधान्य देण्यात आले.
आमचा जाहीरनामा हा केवळ जाहीरनामा नाहीये, पण एक जागरूक डॉक्युमेंट आहे आणि कंटिन्युअसली चेंजिंग, डायनॅमिक असा आमचा एक हे हा जाहीरनामा आहे. कट कॉपी पेस्ट जो भाजपचा जाहीरनामा आहे तसा बिलकुल नाहीये, हे तुम्हाला दिसतंय. ह्याच्यात सर्व सामान्यांचे विषय जे आहेत ते तुम्हाला दिसून येत आहेत. भाजपचा जाहीरनामा बघितल्यावर आम्हाला त्यांच्यामध्ये आणि जे जनसाम जन जनाचे प्रॉब्लेम्स आहेत, सामान्य लोकांचे जे जे अडचणी आहेत त्याच्यामध्ये खूप मोठा डिस्कनेक्ट आम्हाला दिसून आला. भाजपचं प्रत्येक धोरण जे आहे ते आणि जे सर्वसामान्यांची धोरणं आहेत, सर्वसामान्यांच्या ज्या मागण्या त्याच्यामध्ये खूप मोठी एक तफावत दिसून येते, डिस्कनेक्ट दिसून येतं. आमचा जो महाविकास आघाडीचा जो जाहीरनामा आहे तो एक कंटिन्युअसली श्वास घेणारा डॉक्युमेंट आहे, कारण का त्याच्यामध्ये कामगार असो, महाविकास आघाडीचा प्रत्येक घटक असो, सोलापूरचा उद्योगपती असो किंवा रिक्षा चालक असो किंवा पत्रकार असो, सगळ्यांचं इनपुट ह्या महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये तुम्हाला दिसून येतं.
शहर प्रथम या भूमिकेतून सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी महाविकास आघाडी कटिबद्ध असल्याचे यावेळी नेत्यांनी सांगितले.